Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूपच खमंग आणि मस्त, दिसायलाही सुंदर आणि खायला तर खूपच टेस्टी असा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा बनवला आहे. हा चिवडा खायला जेवढा टेस्टी आणि खमंग लागतो तेवढा टिकायलाही छान राहतो. कमीत कमी 10 ते 15 दिवस हा चिवडा आरामात टिकतो. त्यामुळे आपण आत्तापासून प्रिपरेशन केले आणि हा चिवडा बनवून ठेवला तरी काहीच फरक पडत नाही. फराळाच्या वेळी किंवा जेव्हा तुम्हाला छोटी भूक लागली असेल त्यावेळी हा चिवडा खायला खूप खूप खमंग आणि खूप टेस्टी असा लागतो. खूप जास्त वेळही बनवायला लागत नाही. मी अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये हा चिवडा बनवून तयार केला आहे. फक्त आपल्याला साबुदाणा जो आहे तो तळून घेण्यासाठी थोडासा जास्त वेळ जातो आणि तेलही साबुदाण्याला तळण्यासाठी जास्त लागते, बाकी इतर पदार्थांना खूप जास्त असा वेळ जात नाही. तुम्ही जेवढा साबुदाणा तळताल तेवढाच आपला वेळ जो आहे तो जातो. या ठिकाणी मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतला होता, तर 250 ग्रॅम साबुदाणा व्यवस्थित तळून घेण्यासाठी मला 10 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. हा साबुदाणा बनवत असताना खूप साऱ्या अडचणी येतात, जसं की हा साबुदाणा वरून तर खूप छान असा फुलला जातो, पण आतमध्ये हा साबुदाणा कच्चा राहतो. मी या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितल्या आहेत. जर याप्रमाणे तुम्ही साबुदाणा तळला तर तो आतमध्ये अजिबात कच्चा राहणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम चिवड्यामध्ये टाकण्यासाठी थोडासा बटाट्याचा किस घेतलेला आहे. हा बटाट्याचा जो किस आहे तो वाळलेला दुकानामध्येही मिळतो किंवा आपण घरीही तयार करू शकतो, पण मी सध्या रेडीमेडच वापरलेला आहे. या ठिकाणी मी 250 ग्रॅम नायलॉन साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मस्त एकदा थोडासा निवडून घ्यायचा आहे. कधी कधी साबुदाण्यामध्ये घाण असते. त्यानंतर एक चमचाही नाही, अर्धा चमचा पाणी घेतलेला आहे. हे अर्धा चमचा पाणी या साबुदाण्यावरती टाकायचं आहे आणि हा साबुदाणा मस्त असा व्यवस्थित हलवून साईडला ठेवून द्यायचा आहे 2 मिनिटासाठी. साबुदाणा साईडला ठेवून दिला की लगेचच तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. 2 मिनिटांमध्ये तेल छान प्रकारे गरम होतं. 2 ते 3 साबुदाणे टाकून पाहायचे आहेत. जर ते छान फुलले तर समजून जायचं आहे की तेल जे आहे ते खूप छान असे तापले गेले आहे. जेव्हा तेल जे आहे ते खूप छान कडकडीत असे तापेल तेव्हाच आपल्याला यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. गॅसची फ्लेम पूर्ण साबुदाणा तळून होईपर्यंत हाय ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी करायची नाही. अशा प्रकारे केल्यास आपला खूप छान साबुदाणा फुलतो आणि खूप एकसारखा असा मस्त साबुदाणा तळला जातो. एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 मिनिटाचा वेळ जातो आणि पूर्ण 250 ग्रॅम साबुदाणा तळण्यासाठी माझा 10 मिनिटाचा वेळ गेलेला आहे. तुम्ही तेलाचे प्रमाण कढईमध्ये कसे ठेवता यानुसार तुमचा जो वेळ आहे तो कमी जास्त होणार आहे. या ठिकाणी याप्रमाणे मी खमंग असा हा साबुदाणा व्यवस्थित तळून घेतला आहे. त्यामध्ये जास्त तेल राहणार नाही याची काळजी घेतली आहे. तळलेला साबुदाणा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता बटाट्याचा जो किस होता तोही लगेच तळून घ्यायचा आहे. तुम्ही रेडीमेड तळलेला किस वापरला तरीही चालेल, पण माझ्याकडे हा उपलब्ध होता म्हणून मी घेतला आहे. जास्त हा किस जो आहे तो जास्त लाल होऊ द्यायचा नाही, पांढरा असेल तेव्हाच लगेच काढून घ्यायचा आहे. एक वाटी शेंगादाणे छानपैकी मस्त गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सर्व साबुदाणा थोडासा थंड होऊ द्यायचा आहे, मगच यामध्ये बाकीचे पदार्थ ॲड करायचे आहेत. 250 ग्रॅम साबुदाणा मस्त असा तळून साईडला ठेवून दिला आहे. त्यामध्ये बटाट्याचे किस टाकले आहेत. आता आपण शेंगादाणे जे आहेत ते तळायला घेतले आहेत. अगदी 2 मिनिटांमध्ये शेंगादाणे मस्त असे तळून होतात. तळून झालेले शेंगादाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये जर एक्स्ट्राचे तेल असेल तर त्यातले थोडेसे तेल साईडला काढून घ्यायचे आहे आणि नंतर यामध्ये 3 ते 4 कट केलेल्या हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर जरा बेतानेच आपल्याला हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. कढीपत्ता आणि कोथिंबीरही तुम्ही घालू शकता, पण मला साबुदाणा जास्त दिवस टिकवायचा आहे म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. आता आपले जवळजवळ सर्व पदार्थ तळून झालेले आहेत. जे काही पदार्थ आपण आता मिरची आणि शेंगादाणे तळून घेतले ते लगेच आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. नायलॉन साबुदाणा तळण्यासाठी वेळही जास्त लागतो आणि तेलही जास्त लागते. इतर पदार्थ तळण्यासाठी तेल खूप कमी लागते आणि वेळही खूप कमी लागतो. साधारणपणे 250 ग्रॅम एवढा साबुदाणा तळण्यासाठी मला 250 ग्रॅम एवढे तेल लागलेले आहे. आता यामध्ये मी मिरची आणि बाकीचे पदार्थ टाकले आहेत. हलकंसं थोडंसं मीठही ॲड केलं आहे आणि 1 चमचाभर पिठी साखर ॲड केली आहे. पिठी साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर थोडंसं स्वीटच आवडत असेल तर तुम्ही पिठी साखर 2 चमचेही ॲड करू शकता. या ठिकाणी मी 1 चमचा पिठी साखर ॲड केली आहे. याप्रमाणे आपला खमंग असा हा साबुदाणा चिवडा तयार होतो. परत एकदा सर्व टिप्स व्यवस्थित सांगत आहे. साबुदाणा घेताना व्यवस्थित घ्या, निवडून घ्या. तेल गरम झाल्यानंतरच त्यामध्ये साबुदाणा टाका. साबुदाणा टाकण्याच्या अगोदर थोडंसं पाणी त्याला लावा, म्हणजे साबुदाणा आतपर्यंत खूप छान असा होईल. या प्रकारे मस्त असा हा साबुदाणा चिवडा तयार होतो आणि कमीत कमी 10 ते 15 दिवस आरामात टिकला जातो. ऐनवेळेला खूप धावपळ किंवा गडबड होत नाही. अचानक जर कोणी गेस्ट आले तर आपल्याला लगेच चहासोबतही हा साबुदाणा फराळासाठी सर्व करता येतो. आशा करते की तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही याप्रमाणे नक्की एकदा साबुदाणा चिवडा ट्राय करून पाहताल. परत एकदा एक नम्र विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवरात्र स्पेशल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.